नमस्कार मित्रांनो, trc मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, बॉलिवूडचा विलन आणि तेलुगू विनोदी कलाकार फिश व्यंकट यांचे निधन झाले आहे. 100हून अधिक चित्रपटांमध्ये काम करूनही प्रेक्षकांना हसवणाऱ्या या कलाकाराची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची होती. त्यांच्यावर उपचार करण्यासाठी पैसे नव्हते. चित्रपटसृष्टी ही एक मायावी दुनिया आहे. तिथे कधी काय घडेल सांगता येत नाही. शेकडो चित्रपट करून स्टारडम मिळवलेले कलाकारही नंतर हालाखीच्या परिस्थितीत निधन झाल्याची उदाहरणे अनेक आहेत. फिश व्यंकटही त्याच गटात येतात. त्यांनी 100हून अधिक चित्रपटात काम केले. तेलुगू चित्रपटसृष्टीत अनेक चित्रपटात विनोदी भूमिका करून प्रेक्षकांना हसवणारे फिश व्यंकट यांच्या आयुष्यात अनेक दुःखद प्रसंग होते. 100हून अधिक चित्रपट करूनही ते आर्थिकदृष्ट्या स्थिरावू शकले नाहीत. मुशिराबादमध्ये मासे विक्रीचा व्यवसाय केल्याने त्यांना फिश व्यंकट हे नाव मिळाले होते. फिश व्यंकट यांना पत्नी, एक मुलगी आणि एक मुलगा आहे. आपल्या मुलालाही चित्रपटसृष्टीत आणायचे असे त्यांचे स्वप्न होते. 20 वर्षांहून अधिक काळ चित्रपटसृष्टीत असूनही त्यांच्याकडे एक छोटेसे घर सोडले तर काहीच संपत्ती नव्हती. त्यांना आपल्या परिस्थितीबद्दल अनेक यूट्यूब चॅनलना दिलेल्या मुलाखतींमध्ये सांगितले होते. दोन्ही किडनी निकामी झाल्याने त्यांनी चित्रपटसृष्टीतील मोठ्या लोकांकडे मदत मागितली होती. काही जणांनी त्यांना मदत केली, काहींनी जराही मदत केली नाही. काही काळापूर्वी उपचार केल्यानंतर त्यांची प्रकृती सुधारली होती. मात्र नंतर पुन्हा प्रकृती बिघडल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथेच त्यांचे निधन झाले.